ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. बाबांनो, या जगाच्या पाठीवर जेवढे काही जीव आहेत, जगाच्या पाठीवर जेवढे काही जीव आहेत त्यांचा परस्परांशी काहीतरी संबंध जोडला गेलेला आहे. म्हणूनच त्यांच्या भेटीगाठी होत असतात. मनुष्य जीवनामध्ये स्वार्थ ही अशी गोष्ट आहे की ती जीवाला प्रापंचिक संसारिक व्यवहाराकडे प्रत्येकाला आकर्षित करते आणि आपला जो जीव आहे त्या आकर्षणाच्या अधीन होतो. स्वार्थामुळे आपण आपली जी अनेक प्रकारची नातीगोती आहेत तो विसरून जाऊन दुष्कृत्य करतो. आपण पाहत असाल, प्रॉपर्टीचा भावाभावांचा वाद चालू असतो. मनुष्याचे एकच लक्ष असते, कोणाचे कोणत्याही प्रकारे नुकसान झाले तरी चालेल, परंतु आपल्या स्वार्थाची पूर्तता झाली पाहिजे. भले त्याचे परिणाम काहीही होत.
आपला जो स्वार्थ आहे त्या स्वार्थाची जी बेडी आहे ती फक्त आपण भगवत भक्तीकडे वळल्यानंतरच सुटणार. जेव्हा आपण ईश्वरी ज्ञान प्राप्त कराल, चांगल्या वाईटांची समज आपल्या डोक्यामध्ये येईल, आपणास कळेल. आणि आपल्या मनातील जे दुर्गुण आहे तो दुर्गुण घालवण्यासाठी आपणाला भगवत भक्तीकडे वळावे लागेल, सत्संगाकडे वळावे लागेल. म्हणून चोवीस तासातून जेवढा जमेल तेवढा वेळ सत्संगाकडे द्या. तुमच्या हातून कोणाचे चांगले होत असेल तर करा, परंतु वाईट करू नका. आणि आपल्या मनामध्ये पशु, पक्षी, प्राणी, मानव कोणाबद्दलही वाईट विचार आणू नका. सध्याच्या या विज्ञान युगामध्ये आपण आपल्या घराच्या सुरक्षेसाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवतो, परंतु आपण जीवन जगत असताना आपण जे चांगले वाईट कर्म करत असतो त्या कॅमेऱ्याचे, त्या कर्माचे क्षण टिपण्यासाठी भगवंतांनी त्यांच्याकडील कॅमेरे आपल्याकडे लावलेले आहेत हे विसरू नका. म्हणून जेवढे होईल तेवढे चांगले कर्म करण्याचे प्रयत्न करा आणि प्रभूचे गुणगान गाऊन सत्संगाकडे वळा. म्हणजे आपल्याकडे जो एखादा दुर्गुण असेल तो दुर्गुण निघून जाऊन आपण चांगल्या मार्गावर चालायला लागाल आणि आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल, यात मुळीच शंका नाही. म्हणून श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.